नमस्कार. आज आपण संतती आणि कृष्णमूर्ती ज्योतिष याविषयी अभ्यास करणार आहोत. संतती 2, 5, 11 हे भाव संततीसाठी पाहिले जातात. IVF, IUI, ICSI यासारखे आधुनिक उपचार असताना नैसर्गिकरित्या संतती योग कधी आहे किंवा नाही हे पत्रिकेवरून पाहता येते. त्यासाठी 2, 5, 11 हे भाव पाहिले जातात. पत्रिका पती आणि पत्नी दोघांचीही बघावी लागते. पाचवा भाव हा मुख्य भाव आहे, तर 2, 11 हे पोषक भाव आहेत. कृष्णमूर्ती पद्धतीमध्ये प्रत्येक भावाचा नक्षत्र स्वामी आणि उपनक्षत्र स्वामी असे दोन प्रकार असतात. उपनक्षत्र स्वामी दिशा देतो, तर नक्षत्र स्वामी ती गोष्ट घडवून आणतो. 5 या मुख्य भावाचा उपनक्षत्र स्वामी जर 2, 5, 11 यापैकी एखाद्या भावाचा जरी कार्येश असेल तरी संतती होण्यात काही अडचण येणार नाही. पण उपनक्षत्र स्वामी काम करत असून नक्षत्र स्वामी काम करत नसेल तर मात्र संततीविषयी चिंता निर्माण होते. <clears throat> संतती योग्य काळातील महादशा स्वामी आणि आंतरदशा स्वामी हे 2, 5, 11 यापैकी एखाद्या भावाचे तरी कार्येश असले पाहिजेत आणि त्यांचे गोचर भ्रमण म्हणजे सध्या त्यांचे भ्रमण त्या त्या भावातून होत असले पाहिजे. पंचमेशावर जर राहूची दृष्टी असेल किंवा पंचमाचा अधिपती हा राहूशी संबंधित असेल तर संततीविषयी वाईटच फल देतो.